म्हणतो ते फिरायला जातोय, तिला फोन करतो ना. हॅलो, हा कुठे का चंपा? चालते ना फिरायला आज? पैसे पैसे पाहतो कोणा का तरी ना, पण मी काय तो ऐक ना, तुझ्या घरी सांग का माहेरला जायचं म्हणून. तुझी मम्मी आजारी म्हणून सांग, तुझी मम्मी आजारी म्हणून सांग. आणि आपल्याला आहे ना फिरायला जायचं पार गोव्याला डायरेक्ट. मा बायको सोड का तू, तुला काय करायचं? तयारी करून ठेव, पिशी भरून ठेव सगळे, बॅग बिग, कपडे घे वेगळे वेगळे. तो तो छोटा ड्रेस नाही का राहतो, छोटा ड्रेस हा तो घे, तर ठेव. मंगल, ए मंगल, बाहेर ये.
काय हो? काय म्हणता हो? अच बाई, काय झालं? काय झालं?
माझा जोडदार लय जाम आजारी झाला,
कोणता जोडीदार?
मरणाच्या दारात आहे, आता जगतो का मरतो, त्यानं माझा धावा केलाय.
कोणता जोडीदार? काय नाव त्याचं? डोळ्यात तर एक आसू पण नाही तुमच्या.
गणपतराव
गणपतराव. काय झालं गणपतरावला?
नगरला ऍडमिट केलाय, गाडी गाडीनं उडवला तो.
काय झालं? गाडीने उडवला?
माझा धावा करतो, मी भेटायला चाललोय. माझं त्याला बरं लागत मी त्यापाशी थांबून तेव्हा तोय ना कोणी आलं तर त्याला सांग म्हणा ते नगरला गेले गणपतरावला भेटायला.
हा, म्हणजे एवढं सिरियस आहे का तो?
सिरियस मध्ये गाडीनं उडावला, एक तगडं तिकडं उडाला, एक हात इकडे उडून गेला.
बाई, जा बरं तुम्ही. अ, पैसे आदले देऊ का तुम्हाला?
हा मी जातो. हा पैसे असे दे, हजार दोन हजार रुपये दे ना.
आहे का तुमच्याजवळ? तुमच्या खिशात अ, सकाळी दोन हजार रुपये दिले होते, ते तसेच असतील.
दोन हजार ना काय होई, जर तू जोरदार आहे, डॉक्टरची पळी आली तर दहा वीस हजार भरावं लागतील त्याला. वय, घरातून वीस हजाराचा बंडल आणून.
बर.
वय
माझा बिचारा चांगला होता हो.
आण लवकर, तो वाट पाहतो माझी.
आणि ते हे घ्या.
बरं बरं या बाय, कोणी आलं तर सांगू नको म्हणा, ते गणपतरावला भेटायला गेले, त्यांचा ऍक्सिडेंट झाला, त्यांचा जीवाचा जीव मित्र.
हं. हो हो. आणि काय डबा गिबा लागला तर मला सांगा, मी करून देईल.
आता तो काही एवढं नगरला डबा पाठवशील का? तिथं हाय आपल्या ओळखीचे, तिथून आणतो डबा.
बर, मला फोन करा पण हा.
हा गेले फोन करतो तुला, बोलायला येतो.
हा हा.
बोल सूचित आहे का कोमात आहे काय माहिती, कोमातच आहे म्हणते, बोलणार नाही सध्या तो आठ पंधरा दिवस.
बापरे बापरे.
हात तुटून डायरेक्ट, तुटून डायरेक्ट असं हात त्या गाठीत पडेल होता आणि तो या गाठीत पडेल होता. आणि तंगड ना तंगड गाडीवाल्याने एक किलोमीटर तंगड ओढीत नेलं होतं तिथं.
जा बरं तुम्ही पाहून या एकदा. मला व्हिडिओ कॉल करसाल ना तुम्ही त्याला पाहायला?
हा हा करी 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 जाऊ का?
हा हा हा, आरामात जा बरं. मग कधी असाल तुम्ही?
त्याला बरं लागत सोड,
आता किती दिवस लागतात आणि काय लागतात?
चार दिवस लागत का आठ दिवस लागत काय सांगता येत नाही.
बरं या मग.
जा तुम्ही.
हा, आणि काही कमी जास्त असलं तर मला फोन करा बरं का, पैसे आदलेच काय काम असलं तर.
हो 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 हो.
बाई चांगला होता हो गणपतराव, आणि अचानक काय झालं असेल बाई त्याला? आणि असं कसं उडवलं असेल गाडीनं?
जाऊ दे बाई, कसा पण असू दे, पण बरं वाटलं पाहिजे. देवा चांगलं कर रे त्याला. घरातले कामं बी राहिले, गॅसही चालू आहे.
त्या व्यापाऱ्याला फोन करतो, महिन्यापासून पट्ट्या याय ना, आणेल नाही, नुसतं ड्रायव्हर जातं आणि गाड्या देऊन येतं. हॅलो, नमस्कार सेठ.
सावकार, ओ सावकार, ओ सावकार, ओ सावकार, ओ सावकार, सावकार, ओ सावकार, ओ ओ सावकार, हो ते बंद करा ना.
ते तेवढ्या पट्ट्या द्या ना हो. हो था थांब रे थांब. कधी? बरं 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 येतो मी एक तासानंतर.
ओ सावकार, ओ सावकार, ओ सावकार, सावकार, ओ ओ सावकार,
हे थांब रे. बरं चालेल ठीक आहे. थांब रे थांब. हे अरे बाबा, मला या कांद्याच्या पट्ट्या हे बा, दहा ट्रॅक्टर इकली, दहा एक रुपयाने आणेल.
हो त्या कांद्याला तुम्ही आग लावा. हो ते नका मला बुजू. मी का पाय पडतो एवढं वळखा बघते.
काय
ते बंद करा. हो लय महत्वाचा विषय, लय महत्वाचा विषय.
काय? अरे काय रडायला काय झालं तुला? ए रडतो काय?
नाही वाणीकडे एकच बायको बड्डेला वरला गेली, पोरा आडवा आला तिचं.
काय झालं? कधी?
डॉक्टर म्हणे शेती करायला लाग, माग पैसेच नाही.
मग कुठे ॲडमिट आहे ती?
दवाखान्यामध्ये
ती मग रे
चाळीस चाळीस हजार रुपये खर्च सांगितलं डॉक्टरना.
चाळीस.
बायको सांगणार नाही माझी, तुम्ही नाही मला उपकार केला तर.
बरं बरं चालेल ठीक आहे, तुला देतो, पण माझे लवकर दे बरं का पैसे.
हो तुमचे ना तुम्हाला सांगतो, बायको घरी आले नाही ना, माझं जीव गांठून तुमचे पैसे देईन.
हां,
मला चाळीस हजाराची मदत करा हो. हा जोडतो तुम्हाला मी.
हात जोडत जोडले तो, पण असं दे देतो मी तुला, देतो मी.
हा द्या ना फोन पे मारून द्या ना. हो हो ती मरणाच्या दारात आहे, मरणाच्या दारात डायरेक्ट यमाच्या दरवाजामध्ये उभा आहे, तिची वाट पाहतोय.
नाही नाही नाही, तो बायकोचं नाव काढल्यामुळं तुला देऊ राहिलो, आणि दवाखान्याचं नाव आहे, तू दवाखाना सांगितल्यामुळं देऊ राहिलो.
द्या हो. हा ना हो आडो पोर आले, आडो आडो उरफाट आलं, डोकं माग तंगडे पुढं आले.
पण काय आहे, गावात आहे ना, गावात असं वागतो त्याच्यामुळं मला तुला देऊशी वाटत नाही.
आता काय सांगायचं, लय कठीण झालं. नाही नाही आपल्याला नाड्या लबाड्या करता नाही आले आपल्याला.
पण आता ते बायकोचं नाव सांगितलं तुला.
बापूनी ना हिम्मतदार माणूस आहे. तुमच्या रुपयाना रुपयाला मी कांड राहणार नाही. लाल पैसे पडवणार नाही तुम्हाला. वोल्ट चाळीस हजाराचे ना तुम्हाला बेचाळीस हजार देईन.
नाही नाही, मला नको रुपया नको तुझा, तू चालवले दवाखान्यासाठी ना, लगेच लगेच टाकीतो मी, लगेच टाकीतो चाळीस हजार.
टाका टाका ना हो, टाका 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 नंबर तर आहे. हा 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 हा
हा नंबर आहे तुझा. हां
टाका.
आले पाय बरं.
हा आले आले चाळीस हजार आले.
हां
हा. चांगला उपकार झाला. येऊ का? हो माझं जा.
बरं, दवाखान्यात लागलं तर मला सांग कोणत्या दवाखान्यात मी भेटायला येतो लागलं तर.
हो तिकडे ते ऐंशी रूम मध्ये टाकेले, कोणाला मी मला नाही जाऊ देते मध्ये, कोणाला नो एंट्री मध्ये झाला परत डायरेक्ट बा अतिदक्षतामध्ये टाकलं, अतिदक्षतामध्ये जाईन का नाही.
नाही का? बरं काय झाले हो मला सांग, पोरगा झाला का पोरगी झाली मला फोन कर तू.
अहो मुलगाच आहे, निमा बाहेर गेले, निमा मध्ये अटकेले.
असं का?
आता काय सांगायचं म्हणून एवढं जीव काढत आलो तुम्हाला.
बरं लवकर जाय मग दवाखान्यात.
हा सगळं बाहेर निघाला ना तुम्हाला पेड्याचा बॉक्स आणून चारी. मग आता काय सांगू.
हां हां ल लवकर जाय मग.
चांगला उपकार, येऊ का?
हां ही लवकर ये बरं का.
हो हो.
कायला हा कनी दवाखान्याचा बहाणा करून गेला पैसे घेऊन. आता हा काय करतो आणि काय नाही नेमकं. हा जरा लफंग्या आहे, पण मला आता ते बायकोचं नाव काढल्यामुळं द दवाखान्याचं द्यावा लागले. जाऊ दे आता, देईल तो गावातला माणूस आहे, आहे आत्राम आहे पण देईल. जाऊ द्या, चला आता कनी वावरात पाहतो काय मला.
हॅलो.
हॅलो.
हा कुठे का चंपे?
हाय की घरात तयारी करतीये.
तुला सांगितलं ना आपल्या बाहेर फिरायला जायचं म्हणून.
हा माहिती आहे रे मला.
साठ हजार रुपये घेतले संग, साठ हजार.
ए थांब, मी आली आली, थांब आपण भेटूनच बोलूया.
बायको कोण वीस हजार रुपये आणि एका जोडीदारा कोण चाळीस हजार, साठ हजार. साठ साठ रुपये जावं शिल्लक राहते तेव्हा आपण घरी घरी यायचे. त्यापर्यंत मजा करायची मजा.
अरे बरं बरं, तू ठेवशील का आता? मी येतेय.
ये लवकर ये.
हा.
माझ्या फिरतीच्या फुला कसास कसं वाटतंय तुला? असंच आज आहे ना चंपीची श्वास घेणार.
हवा के भोरे आज मौसमों से लूट गए. काय रे,
हं? हे देखो.
हे काय फूल आणलेस फक्त मला?
मग तुला काय लागत होतं?
गजरा तरी आणायचंस ना.
केसामध्ये गजरा फिरती न गजऱ्यावर नजरा, या पोरीचा बघून घ्या बघून घ्या नवा नवा नखरा. लोक नखरा बघते ना आपला.
आज तर तुला खुश आहेस बाबा.
डोंगर गाली वाटण लाली निस्ती साडी बिंबीच्या खाली, हाय तयासारखी निस्ती मारती हो चक्करा, या पोरीचा बघून घ्या बघून घ्या नवा नवा नखरा. बरं मी काय होतो आपल्याला जायचं कुठं?
कुठे म्हणजे आपलं ठरलं होतं ना गोवा जायचंय म्हणून.
हा तेच म्हणलं गोव्याचा डवरा करायचा का दुसरीकडे डवरा करायचा? बरं मी काय विमानाचं काय भाडं बरं साधारणतः?
हा.
पैशाला कमी नाही, पैशाला आपल्याकडे कमी नाही.
बरं मी काय बोलते, ते एवढे साठ हजार रुपये,
अजून का मग पैसे घेऊ शकतो. किरकोळ आहे किरकोळ आपल्याकडे किरकोळ आहे.
एवढी मज्जा करू ना आपण, मस्त बाहेर जाऊन फिरू आणि क्लबला जाऊ, तिथे ना डान्स वगैरे पण असतो करायचा, तो पण करूया आपण.
<laughs>
अरे असं नाही रे करत श्रीपती, असं करतात असं नाही रे करत.
मग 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 हं?
बघ आपण तिथे गेलो ना,
ओय बरं का रे त्या गोव्याला मध्ये सगळं बाय उघड्या राहतात.
तू तिकडे बघायचं नाही सा, तुझं तिकडे बघितलंस ना तर मी सरळ निघून येणार बघ मग.
मी मी त्यांना त्यांना मध्ये नाचेल नाही. ऐ त्यांना आपण कपडे करू, तुला तसेच आणि मला तसेच.
शी बाबा, मला लाज वाटते, लाज वाटते मला तर.
हं? बरं मी काय होतो, चला तर बरं विमानाचं तिकीट बुक करू.
हम्म.
दहा दहा हजार दे, चाळीस हजार.
विमानात जायचंय आपल्याला.
विमानात मग चंपीचं कोण हाऊस करणार आहे? हा? हात खोला तर मैत्र भला.
हा, चल ना मग, कशाला उशीर लावतो?
चल लगेच लगेच विमान बुक करून आपण.
चल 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 चल. हा हा. आज का नाही मला खूप आनंद झाला बघ श्रीपती, माझं खूप स्वप्न होतं गोव्याला जायचं.
मग मग <laughs>
फोन का बरं नाही लागत आहे? स्विच ऑफ दाखवते डायरेक्टली. किती फोन केले सारे पहाटचे. तब्येत तर खराब अं, नसेल ना जास्त? देवा सुखरूप राहू दे रे ते गणपत भाऊला. असा टाइम कोणावरच नाही आला पाहिजे. परत लावून पाहू का? अरे स्विच ऑफ पण दाखवते. हे नक्कीच टेन्शन मध्ये असतील म्हणूनच फोन नसेल करत. पाहिजे त्याच्याच फोनची वाट, आता इलाज नाही त्या गोष्टीला. अरे हे तर गणपत भाऊ दिसू राहिले.
काय?
गणपत भाऊ
हा काय मला
तुम्ही तर पार धार धकाटे.
दारदाकट आहे मी, मला काहीच झालं नाही. काय?
तुम्ही तर दवाखान्यामध्ये ऍडमिट होते ना?
कोण?
तुम्ही काय गोष्ट करता?
नाही नाही. आणि तुम्हाला तुम्ही आता डिलिव्हरी झाल्या ना?
मी डिलिव्हरी झाले?
हा.
तुमचं डोकं ठिकाणावर आहे का?
काय असं काय म्हणजे?
असं काय बोलता? अहो माझे लेकर एक पोरग बारावीला आहे, एक पोरग फर्स्ट इयर करू राहिलं.
अरे तो शिरपत माझ्याकडून पैसे घेऊन गेला दवाखान्यात, ते बायकोला असं असं सिजर करायचे म्हणे, पैसे लागायचे चाळीस हजार.
बाप रे बाप. अहो ते तर तुम्ही ते मला काय सांगत होते माहिती का? तुमचा ऍक्सिडेंट झाला, तुम्हाला गाडीने उडवला आणि माझ्याकडनं वीस हजार रुपये घेऊन गेले आणि तुम्हाला भरती करेल म्हणे कुठं.
अरे रे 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 रे. नाही मला काहीच झालं नाही, मी काय इड आहे मळ्यात येईल इथं चक्राला.
आणि आता फोन लावते तर फोन बी स्विच ऑफ सांगते. मला असं वाटलं तुमची तब्येत लय खराब आहे.
अहो मला वायदा होता, त्या वायद्याला मी फोन केले तर त्याचा फोनच बंद आहे.
देवा, आणि मी एवढी टेन्शन मध्ये भाऊ माहितीये का, देवाकडे हात जोडू राहिले या माणसासाठी. आणि तुमच्याकडून किती पैसे घेतले ताई ना?
माझ्याकडून चाळीस हजार नेले.
तुमच्याकडून चाळीस हजार नेले आणि माझ्याकडनं वीस हजार नेले.
हा.
आणि आज किती दिवस झाले, तीन चार दिवसापासून त्या माणसाचा घरी पत्ता नाहीये. तुम्ही सांगा कसं करायचं, कसा विश्वास ठेवायचा या माणसावर?
नाही नाही नाही, काहीतरी तो काहीतरी लफडा केला त्यांना कुठेतरी आणि तो गेला कुठेतरी, फोनच बंद आहे त्याचा. चार दिवसापासून सारखा फोन लावू राहिलो मी त्याला.
पण एवढं मोठं कोणी खोटं बोलतं का भाऊ बायकोला? तुम्ही सांगा बरं.
मला दवाखान्यासाठी लागायचे पैसे, डिलिव्हरी बायको लई आ- आडेले म्हणे, ते असं झालं आणि तसं झालं न- काय?
काय हो? तुम्ही तर दोघं क्लिअर आहे.
हा ना, क्लिअर आहे मी इथे.
आता तुम्हाला काय झालं? क्लिअर म्हणजे आम्ही क्लिअरच आहे. काय झालं?
अहो, तुमच्या नवऱ्याने आता ते गेले मस्त.
कुठं?
तुम्हाला माहित नाही का?
कुठे
गेली फिरायला गोव्याला.
गोव्याला?
हा.
यायला लई लय आरामखोर आहे तो, मला माहिती आहे.
गोव्याला कशाला जातील ते?
हा लबा लबाडे म्हणलं.
अहो ते तिथं मी आता ना एअरपोर्टला कामाला आहे. तिथं ते आले होते, कोणीतरी आहे नवीनच सोबत. त्यांना म्हटलं काय हो को बाई होती.
नवीन कोण म्हणजे बाई होती का माणूस होता?
बाई होती बरोबर आहे. तो काहीतरी या अशा चाटा चुटा मारून त्यांना पैसे नेले.
म्हणजे असं कशी होती, हातगीत धरेल होता का असं?
त्यांना मी म्हंटल,
म्हणजे असं काय जाणवतं ना आपल्याला कसं येतं
अहो एक नवरा बायको सारखेच चालले होते एकदम मस्त फिरायला. मी त्यांना म्हंटल कोण आहे काय म्हणे, चाललो म्हणे हनीमूनला चाललो म्हणे, नवीन बायको केली म्हणे मी.
काय?
दवाखान्याच्या नावामुळे मी पैसे दिले त्याला, नाही तर रुपये देत नाही मी त्याला. मला माहिती आहे हा लफंगे आहे.
पण मला एक सांगा भाऊ, मी कुठे कमी पडले हो? कुठे कमी पडले मी? आजपर्यंत लोकांचे कामधंदे करत हे करत आले, त्याला सपोर्ट करत आले ना, माणसानं मलाच असं खेळवाव का?
नाही नाही लय आरामखोर आहे.
तुमच्या घरातला प्रश्न आहे काय.
पण आता कुठं रोख असतील ते? आता कुठे असतील नेमकं?
आता ते गोव्यामध्ये असतील.
आता मी काय करू?
काय करू नका, घरी राहा आता. तू आल्यावर त्याचा बेत पाहतो मी आता. मला त्या चाटा मारून त्यांनी पैसे नेले ना, पाहतो त्याचा बेत. पैसा संपला का आपाप येणार तो घरी.
पण एवढं मोठं हे नाही करायला पाहिजे, विश्वासघात नाही करायला पाहिजे.
येतीलच ते आता येतीलच.
नाही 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 ते मला काय आहे, तो दवाखाना म्हणला नाही तर त्याला दहा रुपये सुद्धा देत नाही मी.
बरं आता पाहिजे मी त्याच्याकडे, बाई घेऊन गेले ना ते, त्याला फक्त घरी येऊ द्या, मग ते मी.
हा. माझं नाव नका सांगू बर का.
नाही नाही तुमचं नाव नाही
हा.
नाही नाही नाव काय आता
सांगत आता, मीच पाहिजे.
हा.
हा नवरा आहे का ते?
सगळं उघड झालं त्याचं. मी आता ही बाई दवाखान्यात डिलिव्हरीला आहे म्हणून त्यांनी मला सांगितलं.
मी बी बायको आहे. हा
आता
एवढा
हा.
याचं काय डिलिव्हरीचं काय काम आहे,
खोटेपणा पाहिजे
बरोबर आहे.
पोरं मोठं आहे त्यांची.
मी त्याच्याकडे.
हा
पोर पोर नाही आता, फक्त घरी येऊ द्या मग पाहिजे त्याच्या.
तर ते यायला पाहिजे, जाऊन त्यांना आठ दहा दिवस झाले.
आता फक्त घरी ते येऊ द्या त्याला, मग ते मी. लय छळ त्या माणसाने मला एवढा मोठा विश्वासघात केला, मा मी कुठे कमी पडले?
आता आज
त्या माणसाला सांगितलं की मरणाच्या दारात उभी आहे, तुम्हाला काय काय सांगितलं? मला काय सांगितलंय गण?
आता मला तर म्हणे मी नवीन बायको केली म्हणे.
बाप रे बाप, आता फक्त घरी येऊ द्या.
नाही नाही लय लय नालायक माणूस आहे तो बरं का. तुमचा नवरा आहे ना एकदम नालायक आहे.
बागो बागो
हा बा
ये
बागो हा
हा बा आला बा.
बा ये पा.
अरे हे तुला लाज वाटते का? त्या बाईच्या नावावर तो चाळीस हजार रुपये नेले माझ्याकडून, दहा रुपये द्यायचे तरी लायकीच आहे का? हा
बघा हीच बाई होती पा.
आणि
काय काय ते बाईला डिलिव्हरीला पैसे लागायचे म्हणे.
खोटं नाही बोलायचं. मी सगळं सगळं सविस्तर सांगणार आहे, तू नको टेन्शन मध्ये येऊ.
काय
काय झालं सांगतो सगळं आठव.
ही बाई कोण आहे पहिले सांगा.
ओ बाई, काय चंपा आहे माझं नाव, चंपा नाव घ्या माझं.
ए तुला लाज वाटते का?
बाय
त्याची लग्नाची बायको आहे इकडं आणि तू म्हणती
हा लग्नाची बायको,
तो आता तो काय कुकळे बाळ नाहीये, तुम्ही लगेच मला ओरडताय ते.
काय
लग्नाची बायको हे खरे, तू म्हणती तू रायगोले हे खरे, आणि हिची चूक नाही माझी चूक नाही, चूक यांची होईल.
काय
तुमची राहिली भावबंदकी.
हा
यांना काय मला म्हणा खोटं बोलून तुझ्या बायको कोण वीस हजार मा कोण चाळीस हजार घे आणि यांची बाईक तो पडतो.
काय बोलतो काय बोलतो काय बोलतो तू
मला खोटं नाही बोला, खोटं खोटं नाही बोला, खोटं नाही
गणपतराव
काय बोलतो
बोला.
अहो ते सगळं ठीक आहे, पण हे कशाला बोलायचं तुम्ही?
काय काय बोलतो असं?
अबाय तुझ्या सपोर्ट म्हणून मी जाईल, हा तो मला मी तुला मला विचार, मला विचार.
माझ्या तू दवाखान्याचं नाव करून पैसे नेले. हे या जर उलट पालट जर बोलला ना तुझं थोबड फोडील बर का.
या बाय या बाय, मला कोणतं पोर मा हातात मी शपथ खाईन तिची.
कोणाचं कोणच घेतो का आला पोर?
कोणते पोरगी?
कोणच घेतो का आला?
हा
म्हणजे एवढ्या लबाड्या करतो काय? म्हणजे तू पैसे माझे कुणा उपटले, त्यांचे कुणा उपटले, बायको कोण?
ए तुझ्या पैशाला आग होती, तुला दिले.
बरं ते जाऊन कुठं आले ते विचारा ना.
हा काय?
ही बाई कोण आहे?
तू चंपा चंपा, आम्ही गोव्याला जातो गोव्याला.
या बाईला हातात हात घालून कस काय आणलं
हा, आणि ना लय खूप मज्जा आली माहिती का, आम्ही खूप
गोव्याला हे बाई सोबत?
अहो ही बाई तशी जे तू तर तू तर लय साथ नालायक आहे तू.
फिरलो. ओ दादा, तुम्ही
हो
काय काय तोंड सांभाळून बोला.
मला तोंड समोर बोला, समजलं ना?
आहे.
मग आता ही लग्नाची बायको आहे,
अ, आ- अशी ते मला काय माहिती नाहीये, समजलं ना? पण नीट बोलायचं.
तुम्हाला लाज वाटायला पाहिजे होती. मला सांगितलं हा माणूस
याला विचार, याला विचार,
काय याला विचार?
बिमार आहे.
याला विचार, याला नाटक करेल.
काय नाटक? मी काय की नाटक केले?
या बाई तुला बाई तुला खरं सांगू का? खरं सांगतो, या हा लागला तर या बाईच्या माग त्यांचं काही जमाना सूत्र तो मला म्हणा ना काही कर तू ना तिला गोव्याला घेऊन जाय, पैसे मागून घे.
मग तुम्हाला घरी सांगायला काय झालं? तुम्ही घरी सांगून काय गेले?
काय लबाड ए लबाडावानी बोलू नको तू.
तो तो मला परत दिली असती का? या बाई खरं बोलायचं
या बा
गणपत भाऊ मला भेटले, चांगले सुखरूप आहे, कुठे गाडी उडवलं?
खरं.
तुम्ही खोटे काऊन बोलले?
तोच मला म्हण मला गाणं उडवले असं नाही राहत.
काय गाडी ना
खरं बोलायचं, खोटं नाही बोलायचं.
तू माझ्याकडून चाळीस हजार घेतले आणि गेला.
ए तो दिले, मी नाही मागितले पळस.
काय
अ, पण मी काय बोलते, तुम्ही तर बोलले तुमचे स्वतःचे पैसे आहेत म्हणून ते.
मग स्वतःचीच ना मा
आणि हिला कस काय सांगितलं तुम्ही स्वतःचे पैसे म्हणून?
काय ए
ही बाई कोण लागते तुमची?
माझ्या खिशात आले ते माझे झाले.
ही बाई तुमच्या संग कस काय फिरू राहिली?
आम्ही बाहेर गेलो का माझ्या मारा थोडी
हा, आणि आम्ही खूप नाचलो पण आणि खूप खूप.
बाहेर बाई सोबत मजा मारायला गेले होते.
याला बिगर भाकरीचं मारायचं घरी नेला का? का रे लाज वाटते का तुला?
नाही
डान्स करतो तू?
अहो, भांडू नका तुम्ही.
आज ना आता आम्ही अय मी ना
आता ही बाई कुठे राहणार आहे?
हा
हा तिथे तिच्या घरी
ही बाई कुठे राहणार आहे?
हा, आता आमचं काम झालं आहे की नाही हो?
ए ए
हा झालं.
आता ती परत गोव्याला जाईल.
आमचं काम झालं आता.
जायचं तर वाटोळं केलं तू.
ए लय मजा आली, लय मजा गोव्याला लय मजा आली.
हा लय माझ्या म्हणजे तिथून चुकून.
मज्जा कशी आली गोव्याला? कशी मजा आली गोव्याला? आ बायको सोडून रिकाम टेवळे करता. तू कस काय मानवराच्या हात माग लागली?
ए
ओ,
आ तू काय लाज लज्जा हाय
हा हा
थांबा थांबा थांबा, भांडू नका, थांबा, भांडू नका, थांबा,
का? हा हिला धरा भाऊ. ही कस काय याच्या सोबत आली, मानवरा सोबत आली?
भांडू नका, थांबा थांबा.
हा
तुम्ही कुठे गेले होते?
गोव्याला हा नाही म्हणून करा नाही ना, ये यांची आटो होती ना.
कशाला? मग बायकोला न्यायचं ना. मग
हा माणूस धारदार खोटे बोल राहिला म्हणे गणपतरावला पैसे दिले म्हणे, गणपतराव ऍक्सिडेंट झाला म्हणे, मी दवाखान्यात चाललो म्हणे, मरायला आला म्हणे, कदाचित योगायोगानं आमची त्याची भेट झाली, धडधाकट माणूस दिसतोय, तुमच्याकडून
हे बा मला माहित
पहा.
पैसे घेतले.
नाही, मला दोन दिवसात पैसे दिले तर बरे, नाही तर तुझी बैलजोडी सोडून आणील मी.
हा
मारीत एक बैल
हा, मारू दे. मी तर का कसाय कसायला द्यायला बसलो ते बर का.
यायला रात्र महिन्यान ठेवा तुमच्या इथं, महिन्यान ठेवा आणि पैसे काढून घ्या तुमचे.
नाही नाही बैल सोडून आणतो त्याचे मी.
ऐका,
द्या अजून चाळीस मग
काय
मी काय म्हणते, अ, आपण
बैल आणायचे, लाखाची बैल आहे माझी.
असू दे ना.
आपल्याला
हात सोड मानवराचा हात सोड,
आपल्याला शिमल्याला कधी जायचं आता?
ओ बाई, त्यांचा काय
ए
जा.
तमाशा झाला आणि तुम्हाला शिमल्याला जायचंय का?
आम्हाला शिमला पाहायचं, शिमला.
हा
या बा.
हा.
हात काढा. दादा पहा कसं खांद्यावर हात टाकू राहिले धड दिवसा.
ए लाज वाटते का ती?
वाटते का माणसाला काही लाज?
ए तुम्ही आता तडा तडा येतो तोंड जोडा ना, काय पाहत्या?
तुम्हाला घरी नेऊन दाखवते मी. आणि अजिबात तू जर याच्यानंतर माझ्या नवऱ्याच्या मागं लागली ना तर तंगडे मोडून हातात देते.
हा हिच्या हिच्या जिट्या धर.
तुम्ही घरी चाला, मग दाखवते मी तुम- तुम्हाला.
आपण नंतर भेटू, आपण नंतर भेटू.
हा
नंबर डिलीट नको करू.
नंतर नाही, बोटच मोडून टाकेल मी तुमचं. वा घरी, वा घरी, चला घरी.
हा.
पाहिजे जरा याच्याकडं.